काही शेठ दुसरी बाई पण ठेवत नाही माझ्यासोबत, एकटीलाच एवढे कामं करावं लागतं. नाही केलं त्याचं व्याज कुठून देणार मी? व्याज पण भरायचे. एकट्या बाईला एवढे कामं सांगतो, एवढे पैसे मी एवढं व्याज कुठून देणार?
काय जयाबाई, झाले का काम?
चाललंय शेठ, काम चालू आहे.
निवांत आहे ना? काही का टेन्शन नाही ना?
नाही नाही,
हां, काय रोज काम नसतं पण मी तुला बोलवतो असतो.
तुम्ही माझ्यासोबत दुसरी बाई पण ठेवती नाही, मला एकटीलाच एवढं सर्व करावं लागतं.
शेतात काही काम आहे का? पण रोजचं काम आहे ना तुला?
रोजचं काम आहे पण एकटीलाच करावं लागतं, तुम्ही दुसरी ठेवती नाही.
नाही, पण तुला मी काम देतो म्हणजे तुला कळायला पाहिजे मी रोज काम देतो तुला का.
हो, तुम्ही रोज कामं देता,
मग त्याचे उपकार मानायचे ना,
हो तुमचे व्याज पण द्यायचे मला.
म्हणजे मनातल्या भावना हे समजून घ्यायच्या काय असतील ते शामरावच्या.
आता तुमच्या भावना तुम्हालाच माहिती, मला नाही माहिती. मी माझं काम करते, नीट घरी जाते.
तू तर, मी तर म्हणतो परमनंट माझ्या शेतात काम करावं आणि माझे सगळेच काम करावं तू, शेतामधले, घरचे, दारचे.
काय बोलता तुम्ही?
अहो जे काम पडले ते करा, म्हणजे शेतातले तर करत, घरचे पण घरी करायचं ना.
शेताचं काम करायचं, घरचं काम करायचं, एकट्या बाईला कसं होणार?
आणि तुझं घरी काम केलं तर मी तुला राणी बनवून ठेवेन, राणीसारखं एकदम. तू राणी,
नका नका, मला राणी नाही बनायचे, मी जी जशी आहे तशीच बरी आहे.
तू राणी बन, मी तुझा राजा बनेन.
काय बोलता, डोकं बिकं फिरलं का काय तुमचं?
अगं ते आता काय, आता तुला जे कळते ते तुला सांगतोय ना मी.
हा, तुम्ही शेट म्हणून काही बोलतील,
नाही नाही, आता तुला, आता तू तर पैसे घेतले माझ्याकडून, तुला पैसे तर फेडावेच लागणार आहे, मग काम तर करावंच लागेल ना.
तर मी देणार आहे ना पैसे, तुमचे पैसे थोडी ना घेऊन पळून जाणार आहे मी, पैसे तुम्हाला देणारच आहे ना.
देणारच ना, मग कर ना काम. मी कुठं काय बोललो, कर कर ना काम.
मी करूच राहिले ना शेतीची पण काम, तुमचं व्याज द्यायचंय ते टेन्शन माझ्या डोक्यावर.
आणि तुम्हाला निवांत नाही काम. मी व्याज कुठं मागितले का? हळूहळू काम चालू द्या, माझे काम चालू द्या आणि तुमचे काम चालू द्या, मी तर असं म्हणतो, पण ते काय कळतच नाही तुला.
ती माझी सासूबाई आजारी, तिची सेवा करावं लागते मला.
नाही नाही, तुम्ही तिची सेवा करता पण इकडे सावकाराची सेवा करत नाही.
माझा नवरा बाहेर गावाला गेलेला आहे, तो अजून यायना, 1.5 वर्ष झालंय.
हो का?
तुमचं कर्ज मला द्यायचंय, लय डोक्याला टेन्शन माझ्या.
नाही नाही, कर्ज कुठं मागितले मी, पण तू माझे काम करत जा, मी कर्ज काही मागणार नाही तुला.
मग आता तुमचीच कामं करते ना मी, का दुसऱ्यांची करते? हे तुमची शेताची कामं करते ना,
हेच काम नाही, अजून खूप काम आहे ना आपले, अजून पण खूप काम आहे ना आपले.
दुसरी कोणची कामं तुमची?
म्हणजे घरातले काम. आता माझी बायको गेली किती दिवस झाले, मग तुला ते घरातला स्वयंपाक करायचा, कपडे धुवायचे, माझं थोडं.
एवढी कामं कशी होईल? तुम्ही दुसरी बाई ठेवा ना माझ्यासोबत. एवढी एकटीला कशी माझं सगळं काम होणार, घरचं पण बाहेरचं पण?
नाही नाही, तू चांगली बाई आहे ना, मला समजून घेणारी आहे.
एकटी बाई माणूस कसं एवढं काम करणार?
माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीतरी वाटतं ना, तर समजून घ्यायचं.
काय वाटतं, काय काय वाटतं तुमचं डोकं बिकं फिरलं का काय शेठ?
काय आता एवढं, आता माझे पैसे तुला द्यायचे ना, काम कर व्यवस्थित काम कर.
करू का नको मी इथं काम? हो तर मी काम करते, तुम्हाला काय लाज वाटते का असं बोलायला?
जास्त टमाटमा बोलते, जरा लक्ष द्यावं लागेल.
लक्ष तर तुम्ही देतायच आहे.
मग लक्ष देतो पण तुझं तू लक्ष नाही देत ना माझ्याकडे.
तुम्ही तुमच्या कामावर लक्ष द्या, मी माझ्या कामावर लक्ष देते.
पण तू माझ्याकडे कुठे लक्ष देते? देतच नाही.
मी माझ्या कामावर लक्ष देते.
म्हणजे कामासोबत माझ्याकडे.
मी तुमच्या शेतीचे काम करायला आले ना.
हो का?
हो.
कर करा, बघू हळूहळू हळूहळू काम होतील. नाही म्हणणार नाही बाई, हळूहळू कामं होतील.
बाकी बाजूला
नाही. हा, हे पण आहे बरं का, अजून संध्याकाळपर्यंत थांबायचा, 7-8 वाजेपर्यंत.
संध्याकाळपर्यंत.
हा, मग मी नंतर घरी नेऊन सोडेल ना तुला 8-8:30ला.
म्हणजे आता काही दिवसभर कामं केली, आता रातची कामं करायची संध्याकाळपर्यंत.
नाही, मग 100 रुपये एक्स्ट्रा लावेल ना ह्याच्यामध्ये, हिशोबामध्ये.
माझ्याच्याने एवढं काम नाही होणार. तुम्ही दुसरी बाई ठेवा माझ्यासोबत.
नाही नाही, दुसरी बाई तर ठेवायचीच नाही, तुला ठेवायची.
मलाच एकटीला ठेवायचं म्हणजे माझा जीव घ्यायचा एकटीचा.
हे नाही, तुलाच ठेवले आता मी सगळ्या गोष्टीसाठी, पण तू नाही म्हणते ना, काय करणार?
माझ्या नाही होत नाही एवढं काम.
अर्धा घंटा थांब थोड्या वेळेस, मग मी नेऊन सोडतो ना घरी. लांब आहे ना घर, पायी पायी कुठे जाणार आहे तू?
तुम्ही व्हा की घरी, तुम्ही घरी व्हा, तुम्ही जा ना घरी.
नाही नाही, मला तुला, तू कसे कामं कर, नाही कसे कामं कर, कसे कामं करते बघ, लक्ष द्यावं लागतं ना शेतात कोणी येतात चोर वगैरे.
तुमचं काय इथं काम शेतामध्ये बाय माणसाच्या मागं फिरायचं? तुमचं काय काम आहे बाय माणसं? तर शेतामध्ये लक्ष द्या ना. मग शेती इथून तिथून किती मोठं आहे, एवढ्याच जागी शेती.
हा, या या बाईला बाईला काही समजतच नाही मी काय बोलतो ते.
मग तिकडं लक्ष द्यावा, इकडं लक्ष द्यावा.
काय म्हणजे काय मग समज उमगत नाही ना, पण काही होत नाही ना.
सगळं समजतं मला, समजत ना मला सगळं. काय येणार नाही तिकडं रुमावर. हा, मी कामाला आले, फक्त काम करणार.
कामाला आहे ना, चला मग पटकन.
मी काय रुमावर येणार नाही.
मग तेच चला आता,
मी तुम्हाला काय अशी बाई दिसले का?
सकाळपासून पाय गळून गेले असतील, चला तिकडे सेवा करायला.
तुमच्या माझे पाय गळाले मग तुम्ही का दाबून देणार आहे का?
चला ना, सेवा करतो ना, चला चला.
नाही नाही, काय गरज नाही. नाही नाही.
हे कशाला आला तिथे?
हे काय?
काय चालू आहे? कावर बांधताय? हो शेठ, काय चालू आहे?
काय हे आमचे कामगार काम करत नाही.
अहो, या शेटला जरा समजा
हा, काय इथं तर काही
हो, काय सांगताय त्याला तुम्ही?
का
कामच दिसत नाही. नेमकं काय करून घेऊन राहिले तुम्ही त्या बाईकडून?
ते जरा थोडं हे गवत वाढले ना म्हणून.
उपटून घेऊन राहिले ते काय ते गवत बी नाही काय
हा,
जीव घेतला आईने माझा.
नाही. हा
20,000 काही दिले, त्यांचं 10,000 व्याज द्यायचे.
हा,
त्यांनी माझा जीव घेतलाय काम करू करू.
मग तुम्ही एकच बाई का बरं लावता?
सारखं काय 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 बोलताय बाईला.
एवढं बाय कमी काम आहे ना, काम कमी आहे ना त्यामुळं.
एकटी बाई
तुम्हाला एकटी बाई लागती, एकटी बाई लागती, बरोबर आहे.
पाहून काय काय बोलताय. शेट शेट झाले ते काही बोलतील.
हा, काय म्हणतात आता शेठ?
हा,
अहो काही नाही, ते म्हणलं काम नाही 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 नाही, सांगितलं म्हणलं थकले असतील तर आराम करा म्हणलं.
बाईला आरडत ओरडत होती, म्हणलं बाईला धरलं का काय, हात आहे त्याला धरलं होतं काय? का बाई,
त्यांची काय हिंमत आहे मला धरायची?
म्हणलं हात बी धरला होता काय?
नाही नाही,
हात धरला तर इथंच त्यांना ठेशन खाली पाडू.
नाही, लय मोठ मोठे ओरडत होती, काय आलं होतं?
अहो काही नाही, ते काम म्हणलं जास्त झाले आता आराम करा, फार्म हाऊस आहे ना आपल्या तिकडं,
बाबो, म्हणजे बापरे
कराटे येतात मला, कराटे. मग
कराटे येतात काय?
बापरे.
माझे कराटे दाखवीन तुम्हाला.
ओ, तुम्हाला फार्म हाऊस मध्ये नेत होता काय?
हो, मला म्हणतो तर चल. मी यांना असे दिसले काय?
बापरे.
ए नाही, असं नाही, आराम करायला मला, मी काही बोललो नाही
हा, जरा
हा, मग अरे पण काय यार श्यामशेठ असं तुम्हाला चालतंय का?
हो, नाही असं नाही बोललो मी काही.
अहो इथे आपल्या गावात आहे बहिणी राहत्या, सगळे राहत्या.
नाही नाही नाही, मला मला हे म्हणायचंय बरं का बहीण, मला हे म्हणायचं इथं कोणी नाही आहे ना, इथं आसपास बी कोणी नाही, आमचं शेत शेजारी आहे.
हा असं वागावा का?
तुमचा आवाज ऐकला म्हणून मी आलो. आता आता माझी बायको बी आहे, मग ती आता येईलच माझ्या मागं, मला माहिती ती आता माझा आवाज ऐकला ती येईल.
बरं झाले आले तुम्ही, बरं झाले आले. तुम्हाला बघून जरा गप्प बसले.
हा
अरे पण आमच्या शेतात आमचं चाललं ना काहीतरी का, आमच्याकडे काम आलं आणि तू कशाला आला तुझ्यावर?
बायको का बरं काढून दिली?
ते आता झाले जरा भानगडी झाले आमच्या,
तू या अशा लफड्यामुळे तू बायको सुद्धा सामान तुझ्याजवळ.
भानगडी झाल्या, तिचीच चूक होती, माझी काही चूक नव्हती.
तिची चूक राहणार आहे बा.
कशी राहणार बायको?
हा
जेव्हा हे असे करते तर कशी बायको राहणार?
अगं बाई असं नाही, याची 4 मळे आहे ना, या मळ्यात तुला ठेवेले, अजून 3 मळ्यात 3 बाया, ते बी एकटे एकट्याचे आहे.
हा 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 असं आहे काय?
म्हणजे माझी हिस्ट्री माहिती का सगळी?
आणि प्रत्येक प्रत्येक मळ्यात फार्म हाऊस आहे याचं वालं.
बापरे, बरंच पोचेल, बरंच
मग लागतोच ना आरामासाठी.
हा आणि दुपारून गेला का बाईला म्हणतो बाई चल आराम कर चल थोडस, म्हणजे तो फार्म हाऊस मधून येतो बाईला.
पोचेल शेठ. म्हणजे याला हेच काम आहे बसल्या ठिकाणी. हा
मला म्हणून म्हणलं तुला बी नेला का काय?
हे उरकायचं ते उरकायचं, ह्या बाईच्या पाठीला त्या
हा
अरे पण तुला एवढं कसं काय माहिती माझी हिस्ट्री?
बाईच्या पाठीला, म्हणजे याला हेच काम दिवसभर.
अरे सगळ्या गावात वास सुटला श्यामशेठ, सगळ्या गावात वास सुटला.
तू म्हणजे आमच्या गड्याला कामाला हे लावतं का तू?
काय
सगळा वास सुटलाय.
लावून देतो का सगळं?
काय लावून देतो आता?
तुझं तर काम कर ना, आम्ही आमचं बघून घेऊ ना काय कर.
माझं करतो पण तू भांडू नका ना, भांडण्याचा आवाज आला म्हणून मी आलो.
उद्याच पैसे आणून तोंडावर फेकते मी या शेठच्या,
हा
फेक ना मग, मी काय म्हणतो पैसे फेक ना आणून तोंडावर,
अरे मग त्या बाईचे पैसे, मग त्या बाईनं काय काही तू म्हणशील ते सगळं केलं पाहिजे काय?
फेकते ना उद्याच आणून फेकते. यस,
मग करावंच लागेल ना.
काय करावं लागेल?
कधीपासून पैसे व्याज कमी घेतले तिच्याकडून,
अच्छा म्हणजे व्याज कमी घ्यायच्या बदल्यात तू त्या बाईला काय मग तुझ्याकडे काम करून राहिले आणि फेडून राहिले ना पैसे
मग आता काम करते म्हणून मी कमी घेतो जरा. मग अजून बरेच काम आहेत ना आपल्या घरात, तिकडले काम करा म्हटले मी तिला, बाकी काय.
का हो बाई?
सारखं माग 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 माग. हा काम द्यायचं सारखं माग माग.
हा सारखं बुंड्या मागायचे.
आता तुम्ही कशाला आले?
कसे काम करणार?
मी
आम्ही आमचं
व्याज द्यायचं,
सांगितलं ना माझं, मी तुमचं भांडण ऐकलं, म्हणलं का बरं भांडताय बा शेठ?
नाही नाही काही नाही, भांडण नाही, आमचं आपलं चालत राहतो रोजच,
नाही तो रोजच पाहतो बा आम्ही तुम्हाला, रोजच पाहतो.
म्हणजे आमच्या रोजच चालत राहतं काय त्यात.
कामाला ठेवायचं, सारखं माग माग फिरायचं.
हा नाही पण तुम्ही यायचं नाही तर तुम्हाला शेतात त्याला सांग बाबा कोणी एखादी बाई जोडी ठेव मला, मग मी येईल.
अहो त्यांना किती महिन्यापासून सांगते माझ्यासोबत एक बाई ठेवा बाई ठेवा, ठेवतीच नाही.
हा का बरं बाई ठेवत?
अहो अहो ही चांगली बाई आहे, धष्टपुष्ट, काय करायचे दोन बाया
म्हणे तुम्हालाच एकटीला ठेवायचे.
अच्छा म्हणजे पाहिले का दोन बाया काय करायच्या, बाई
पैसे घे.
अहो की बाई
धष्टपुष्ट आहे.
हा
बाई तरी किती धष्टपुष्ट असली तर करून करून किती काम करणार?
हा मग तुम्हाला अर्थ
हा
आणि तुला एकटं सेपरेट काम
कळला का त्याचा?
घरचं आहे काम करायचं.
बाई धष्टपुष्ट आहे, दोन बाया काय करायच्या, मग त्याला एकच बाई पाहिजे.
हो एकच बाई
कामाला म्हणतो मी.
हा नाही मग असं करायचं ना, एक दोन ठेवायचे, एक सकाळी न्यायची फार्म हाऊस मध्ये, एक दुपारून न्यायची,
पाहिजे त्यांना. समजले मी त्यांची बुद्धी.
नाही गरजच नाही ना आपल्याला, आहे ना एक, आपले पैसे वसूल करायचे हिच्याकडून म्हणून ठेवलं आपण.
पैसे वसूल करायचे,
म्हणजे हिच्याकडून पैसे वसूल करायचे म्हणजे.
हा
असे पैसे वसूल करायचे जीव घेऊन.
नाही नाही तसं काही नाही, जीव नाही घ्यायचा, फक्त कामासाठी चाललंय, काही नाही.
मग जीवच घ्यायचा आहे ना.
तुम्ही अरे शेट आहे मी, शेतीवाला माणूस आहे, पैसावाला माणूस आहे मी,
हा अरे वा रे वा
पैशावाला माणूस आहे मग कसं नाचायचं आहे ना, कसं
काय पण करायला. अरे मग पैसा बोलताय,
नाही मग
नाचायचं?
पैसा बोलताय.
काम सोडून इकडं काय
अरे काय नाही, हे चाललं होतं चाललं भांडण.
आपल्या वावरातली काय आहे भांडण?
हा म्हणजे काय तुला नाही का म्हणलं काय चाललं तुम्ही?
आमचं
अहो यांचं नेहमीच आहे भांडण, नेहमीच भांडण आहे
हा
आमचं
शेटवरून.
ते तर काम करत आहे त्यांच्या वावरात.
कोण काय ते काम विचार ना, काय काम काम म्हणून राहिला तो.
ते बाई काय काम म्हणून?
म्हणजे हे वहिनी कसं आहे ते?
काय कोण?
फार्म हाऊस मध्ये चाल म्हणतो बाईला.
मला वाटलं तुम्ही म्हणत्या काय.
मी काय आला म्हण आयला म्हणजे झाला तमाशा म्हणजे.
हो हेच म्हणले, हेच म्हणले.
ओ बाई सांगा ती बाई, बाईचं पुन्हा माझी बाई उलटी झाली पुन्हा.
हे माणूस चांगला नाही बरं का.
हो मग आता असं मला वाटलं. हो माझ्या नवरा काय आरोप करते का काय? तू
तोच
हा
चांगला कसं बाबा मला माहिती.
तो बाईला येऊन छेडत होता म्हणून मी तिला समजून सांगत होतो.
कधी छेडलं मी तुम्हाला?
येडावलं काय?
छेडलं का तुम्हाला?
येडावलं बाबा.
कोण छेड राहिलं सांगा?
येडवलेच आता हे, येडवलेच.
हा
माझ्या नवऱ्याचं नाव घेतो.
त्या तुझ्या बाबाला यायची काय गरज का इकडे?
यायची का काय? मला आवाज आला म्हणून आला.
तंगडीला धरून फिरील मी.
त्या बाईचा आवाज येत होता काहीतरी.
नाही, आम्ही आमचं बघून गेलो ना. तुम्हाला तुम्हाला नवरा बायकोला मध्ये घुसायची सवय आहे लोकांच्या मध्ये.
काय बघून घेतो? कशात पाहतो तू? कुठं पाहतो? काय बघून घेतो?
नाही पण काय गरज आहे आमच्या ह्याच्यात यायची घुसायची?
मग माझ्या नवऱ्याचा आरोप कसं खोटा करतो?
मग तो बाईला येऊन का बोलतो बरं?
काय बोला तो? काय बोलला?
मी नसल्यावर येऊन बोलतो तिच्याशी, माहिती का?
कोण सांगितलं तुला?
मी पाहिलंय.
ए भाड खाऊ, माय
कंटिन्यू माझ्या बरोबर राहते.
ए शिव्या नाही द्यायच्या, शिव्या नाही द्यायच्या.
बा नवऱ्याचं नाव घेतो का काय? शिवाय नाही तर माझ्या नवऱ्याचं नावच घेतो. पाय कसं करतो? हा बाईशी बोलतो म्हणे. तू काय करीत रे बायकांच्या मागं गोंडा गोळीतो? दिवस दिवस आम्ही पाहतो तिकडून.
तुला हेच ऐकायचं होतं ना, ऐका आता.
अरे वावर माझ नाही नाही, वावर माझं, कामाला बाई माझी, तुम्ही कशाला टेन्शन घेताय?
अरे पण त्या बाईला काय तिला काही इज्जत नाही का?
ए बाई म्हणे, काय लग्न केलं का तिच्याशी?
नाही नाही, येते ना बाई तिकडे, येणार आहे ना तुम्ही?
बाई माझी म्हणे.
नाही म्हणजे कामाची बाई म्हणतोय, येणार
हा
हा कामाची बाई.
आहे ना तिकडे कामा.
त्या बाईला पाहिलं तिथं
ए बाई तू का याच्या वावरात काम करते का एकटी दुकटी?
तिच्या तोंडातून शब्द निघा ना, पाहिलं का?
काय बोलणार आहे ती का?
घाबरली ती.
का बरं करते? चल आमच्या वावरात काम कर, तुला देतो आम्ही पैसे रोज.
म्हणजे आमचे काम गडी घेऊन जाणार का तुम्ही?
तू काय फार्म हाऊसवर झोपायला नेतो का तिला? ए हरामखोर. हा कशाला हा फार्म हाऊस कशाला लागत तुला?
नाही गडी माहिती का बॉन्ड लिहून घेतला का तिच्याकडून?
घरातले काम करायला काय हे कामाला लावी ती?
हो बोलायची गरज नाही जास्त.
अरे माकड तोंड्या बायांना बोलितो फार्म हाऊस वर.
बाई काय कशाला नेत होतो फार्म हाऊस? कसं काय काय म्हणत होता, काय करू म्हणत होता?
ए बाई चल आमच्या वावरात काम कर, तुला का पैसे देतो आम्ही रोज.
हा
बाई येड्यासारखं बोलायचं,
हो माझे न्यायचे नाही, काही गरज नाही, आमचे माणसं आहे ते.
तुमचे
म्हणजे तू काय बॉन्ड लिहिलाय काय?
हा मग माझे पैसे देऊन टाक,
क्वार्टर मारायची आणि
ए बॉन्ड लिहिला.
माझे पैसे घ्यायचे त्यांच्याकडून.
बोलायचं.
पैसे घ्या. किती पैसे द्यायचे त्या बाईचे? हा चाल मी देते तुला, चाल तुला मी पैसे देते आणि त्या बाईला मी घेऊन जाते.
20,000 व्याज असेल त्याला. मग एवढी काय करायचं पैसे द्यायचे तुम्हाला?
हा
काय लई झाले का पैसे? वर आले काय?
मग तुला काय गरज पडली तिचे पैसे मागायची लगेच?
तुम्हाला पैशाशी मतलब कोणी देऊ, तुमचे पैसे तुम्हाला भेटले म्हणजे बास ना.
वर आले आणि खाली आले आणि काय लागलं तुला काय करायचं त्याची?
हा वर आले खाली गेले, हे काय बोलायची जरूरत आहे?
म्हणजे ते म्हणजे पैसे देऊन घेऊन जाणार का मग आता?
हा मग
आणि मी कुठे पैसे शोधू मग मला माझ्या
तिकडे शोध ना
तिकडं पाय ना, तू तिकडं उलथा
कामासाठी बाई कुठे शोधू मी?
जाय मग.
पड, कुठं पडायचा तू जाय. आम्हाला काय सांगतो?
काय गरीब बाई तिचं काही हे घेतो का, गैरफायदा घेतो का?
हा चल गं बाई, चल
काही काही फायदा नाही घेत.
हो चला.
आमच्या वावरात काम कर, चाल
घे
हा
त्याच्या
मला नकोय.
हो
वावरात काय काम करती.
ये
आहे.
चला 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 चला,
ए जय बाई, काय लई झालं का दादागिरी?
पैसे येऊन जाईल, पैसे येऊन जाईल, तू
दादागिरी
ए तू काय लग्न करून काय बॉन्ड लिहून नाही घेतला तिच्याकडून?
टेन्शन नको घेऊ.
एवढा आवाज करीतो.
काही गरज नाही, काही गरज नाही तुम्हाला. हो
मला दे दे.
चला
ते बाईला आवरून ठेव.
एक दिवस बीत तीच अशी.
चला, नका आशांच्या तोंडी
हो, तुमचं तुम्ही वावरात बघा आणि आमच्याकडे कशाला लक्ष घालता?
पैसे आम्ही देतो आमच्या वावरात काम.
घेतली गेली ना आता ती बाई, घेतली ना आता माझ्या मंडळी लागते जोडी मला, मी राहत नाही शेतामध्ये, मला तिला जोडी येईल.
आता मग मी कुठून बाई आणू? मग मी कुठून बाई आणू?
हा
तू पाय ना कुठून आणायची तुला.
पाय आता तू कुठून आणायची ते?
एक बाई होती तर तुम्ही शहाणपणा करता का जास्त?
हा बाया म्हणजे फार्म हाऊसवर नाही.
तू एकटी बाई का बरं ठेवतो ना ते आम्हाला चांगल्यापैकी माहिती.
पण नवरा बायको शहाणपणा कशाला करता तुम्ही जास्त?
आता आहे ना अख्ख्या गावात सांगून ठेवते, याच्याकडे कोणी कामच करायचं नाही अख्ख्या गावात.
हा हा यायचं ना डबल.
माझ्या मैत्रिणीचे, माझ्या मैत्रिणी अख्ख्या आहे
ए तुला काही गरज नाही, काही गरज नाही,
हा
गावामध्ये, एवढ्या ना सांगून ठेवते, सांगून ठेवते तुझ्या गावात तुझ्या शेतात मुतायला कोणी
काय तुझ्या काय गरज नाही, काही गरज नाही.
माझ्या हाताला लई खाजीवर राहिली बरं का, तुझ्या बी गालाला खाजीवर राहिली का?
येणार नाही. साड चला काम करा.
नाही नाही, त्याला काही संबंध नाही.
एवढं एवढं बोलू नका. हे घ्या, हे घ्या,
घे.
काय
हे घ्या, तुमचे पैसे आले, घ्या
कायला देते ते?
हा
घ्या.
आम्ही देतो ना त्याला. हे घे ते
मला नको अशा
हा
सोन्याचं.
मेल्याचं, मला अशा मेल्याची
दे ना सोन्याचा दागिना,
हा काल काल येतात घ्या.
मदत नकोय.
त्याला 20,000 मी आणून देईन.
हा मी देतो, मी
पैसे आधी पैसे रोख नका, पैसे रोख.
दे दे दे. हा लगेच दे.
घे चल फोन पे घे, घे चल घे.
चल घे घे घे.
लय मस्ती आली का?
हा मस्त आली, चल चल सांग फोन पे नंबर
हा तुला मस्त आली हाड. घे घे.
मला नको असे कुत्र्याचे पैसे, घे.
नको नको तू एवढं ते 50,000 घाल देते.
दाखव, फोटो दाखव.
चल तू आमच्या वावरात तिकडं.
स्कॅनर स्कॅनर आहे.
हां दाखव. हा ये बघ.
असा भिकार चोट आहे हा तर साऱ्या दुनियाच्या गावामधला.
आले का?
आले
चला हो.
आले ना?
हा
अरे अरे पैसे नाही पाहिजे होते मला, बाई पाहिजे होती कामाला.
थोडं वाढव टाकू का? अशी बाई पाहिजे होती.
चला त्याच्या वावरात गाबाळा.
कामाला बाई नाही मिळत ना.
आता बरं बाईन बी पाहिजे होती.
चला हो. आणि तुझा आवाजच काढील आता. चल
आता हातानं कर गवत उपटायचं काम.
चला.
हा अरे जाय बघ रे, आता सारखे पाहिजे.
सम्या बघून घेईल बरं का, लय शानपणा कर, लय बघून घेईल.
अरे जा हातानच कर आता तू उपट आता.
म्हणजे मी हाताने काम करू सगळे, मी बोज उपटू का आता गवत?
हा गरज नसताना बाई लावून ठेवतो टाइमपास साठी.
जा जा जा, पाहून घेईल मी तुला, जा.
हा जाय पाय काय.
त्या आईला अरे माझं गवत आता मलाच उपटावं लागेल. कशी तरी आली होती ताब्यात. यायला लय लोक सत्कार्य करायला चालले. समाजसेवा करतो, समाजसेवा. आली होती बाई, बाई चांगली ताब्यात घातली, आता नवीन शोधावं लागेल बाई.